तेली समाज स्वाभिमानी समाज समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध खासदार संदीप भुमरे. तेली समाज गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ व समाज भूषण पुरस्काराने वितरण सोहळा कार्यक्रम उत्साहात संपन्न. तेली सेना सातत्याने विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करत असते. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करून खऱ्या अर्थानं त्यांचं मनबळ उंचवून वाढवून त्यांचा आत्मविश्वास मजबूत केला आहे. तसेच सामाजिक कार्यकर्त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करून खऱ्या अर्थाने त्यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केले आहे. हा कार्यक्रम म्हणजे प्रेरणादायी आणि ऊर्जा देणारा ठरला आहे. तेली सेनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील कुलस्वामिनी मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या तेली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार व शिवसेनेचे नेते संदीपान भुमरे हे बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की मला लोकसभेमध्ये लीड मिळवून देण्यासाठी तेली सेनेच्या कार्यकर्त्यांनी खूप काम केलं होतं, याची मला जाणीव आहे. दिल्लीमध्ये उपराष्ट्रपतींची निवडणूक असल्याने मला आज दिल्लीत जायचं होतं. माझे आजचे तिकीट होते ते रद्द करून उद्या सकाळीच मी दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला आहे, कारण की मला या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचे होते. म्हणून तेली समाजाने मला निवडणुकीमध्ये वेळोवेळी साथ दिलेली आहे. मीही तेली समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे, असंही शेवटी खासदार संदीपान भुमरे म्हणाले. खासदार संदीपान भुमरे यांच्या शुभ हस्ते अनेक गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला हरिभक्त पारायण प्रभाकर बोरसे महाराज, हरिभक्त पारायण देविदास मिसाळ महाराज, हरिभक्त पारायण कुमारी जान्हवी सोनवणे, प्रदेश तेली महासंघाचे प्रदेश सचिव साई शेलार, लोकविकास बँकेचे संचालक बद्रीनाथ ठोंबरे, भाजपा नेते तथा देवगिरी साखर कारखान्याचे संचालक योगेश मिसाळ, सिडको हडको तेली समाजाचे अध्यक्ष कृष्णा ठोंबरे, तेली सेनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विठ्ठल रण बावरे, ज्येष्ठ समाजसेवक काशीनाथ मिसाळ, ज्येष्ठ समाजसेवक तथा भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मंडळ अध्यक्ष अशोक लोखंडे, समाजसेवक तथा भाजपा नेते जगदीश नांदरकर, युवा सेने सुनील क्षीरसागर, ॲडव्होकेट गजानन क्षीरसागर, भगवान मिटकर, समाजसेवक संजय फिरके, समाजसेवक दत्त राऊत, कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विलास कोरडे, ज्येष्ठ समाजसेवक संतराम मिसाळ, समाजसेवक कृष्णा सोनवणे, ज्येष्ठ समाजसेवक तथा उद्योजक दत्तू सोनवणे, आम्ही तेली जय संताजी फाउंडेशनचे संस्थापक तेली समाजरत्न पुरस्कार प्राप्त ज्ञानेश प्रसाद, जालना तेली सेनेचे अध्यक्ष अतुल व्यवहारे, ज्येष्ठ समाजसेवक पांडुरंग कसबेकर, तेली सेना भोकरदन तालुका अध्यक्ष गणेश बबर, CT India News चे संपादक गणेश चौधरी, समाजसेवक योगेश सोनुने, खानदेश तेली समाज मंडळाचे उपाध्यक्ष जयवंतराव चौधरी गायकवाड, राज रायते, समाजसेवक तथा उद्योजक महेंद्र महाकाळ, संतोष सुरुळे, तेली सेना सेवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष किशोर सुरुडकर, शिवाजी शिंदे, ज्येष्ठ समाजसेवक विठ्ठल गुल्हाणे, सौ लक्ष्मी महाकाळ, सौ लता शेलार, दीपाली शिंदे, ज्योती मगर, रंजना बागुल, जयश्री कोरडे, मनीषा राऊत आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सौ ज्योती मनोज मगर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा अध्यक्ष श्रीराम कोरडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जगदीश नांदरकर, संतोष सोनवणे, संतोष गायकवाड, दत्त भोलाणे, गणेश वाडेकर, भगवत राऊत, अशोक लोखंडे, सुनील क्षीरसागर, रंजना बागुल, सुनीता पवार, जयश्री कोरडे, प्राची पवार, रंजना वाघमारे आदींनी परिश्रम घेतले. श्री योगेश सोनवणे यांनी हरिभक्त पारायण देविदास मिसाळ महाराज संचलित संत श्री संताजी महाराज अनाथालय शैक्षणिक संस्थेला 5000 रुपये देणगी देण्याचं जाहीर केले. तसेच ज्येष्ठ समाजसेवक विठ्ठल गुल्हाणे यांनी कुमारी समृद्धी गणेश गवळी, IIT Mumbai AIR 996 या गुणवंत विद्यार्थिनीला बक्षीस 5000 रुपये देण्याचं जाहीर केले. जालना जिल्ह्याच्या तेली सेनेच्या महिला आघाडी अध्यक्ष सौ ज्योती मगर यांनी संत श्री संताजी महाराज यांच्यावर आधारित गाणे गाणारे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक राज प्रल्हाद रायते यांना 500 रुपयांचं बक्षीस दिले. तेली सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश पवार यांच्या पुढाकाराने व मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे समाज बांधवांना मदत करण्याची भूमिका घ्यावी म्हणून विविध शासकीय क्षेत्रांमध्ये कार्यरत असणाऱ्या समाज बांधवांना आमंत्रित करून त्यांचा सत्कारही करण्यात आला. उत्साही वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सचिन अंभोरे यांनी केले.